देवेंद्रजी दोन हजार चौदा साली मला अजूनही आठवतं आहे की साहेब औरंगाबादच्या विमानतळावर उतरले तिथून तुम्ही आणि पाशाबाई त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसलात भगवानगडाला आलात भगवानगडाचा आशीर्वाद घेतला आणि त्याच्यानंतर तुम्ही एकतीस मेला चौंडीला आला होता आणि त्या चौंडीच्या विराट जाहीर सभेमध्ये मुंडे साहेबांनी एक घोषणा केली होती देशामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र ही घोषणा मुंडे मुंडेसाहेबांची केली आणि आज ज्या मुंडे साहेबांनी या व्यासपीठावर बसलेल्यापैकी नव्वद टक्के नेते हे मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने आज त्यांच्या संस्काराने तयार झाले ते मुंडे साहेब एका डोळ्यामध्ये आनंदाचे आश्रू आहेत आणि एका डोळ्यामध्ये दुःखाचे आश्रू आहेत कारण ज्या मुंडे साहेबांनी आमच्यासारख्या अनेक हजारो कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याचा नेता होण्याचा मान सन्मान दिला एका कुणाला नगरसेवक केला असेल कुणाला जिल्हा परिषद सदस्य केला असेल कुणाला पंचायत समिती सदस्य केला असेल कुणाला आमदार केलं कुणाला खासदार केलं कुणाला मंत्री केलं कुणाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष कुणाला नगरपालिकेचा अध्यक्ष केलं कुणाला महापौर केलं आणि हे सगळं बघत असताना आज देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे महाराष्ट्रामध्ये विकासाची घोडदौड चालू आहे ते बघण्यासाठी मुंडेसाहेब जिवंत असायला पाहिजे होते नक्कीच देवेंद्रजी मुंडे साहेब स्वर्गामधून सुद्धा अतिशय आनंदी आणि समाधानी असतील की मुंडे साहेबांचे एक कार्यकर्ता मुंडे साहेबांनी घडवलेला एक सैनिक या महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या उंचीवर नेण्याचं काम करतोय आणि आज आम्हाला अभिमान आहे की आज आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते लाखो कार्यकर्ते आज तुमच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय हे सगळं करत असताना मुंडे साहेबांच्या विषयी चा अनुभव जर सांगायचे झाले तर आपला वेळ पूर्ण नाही मूळ आपल्या देवेंद्रजींना अर्जंट मुंबईला जायचं असल्यामुळं थोडक्या मी माझा प्रास्ताविक संपवणार आहे देवेंद्रजी तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास दाखवला माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला विधानसभेची उमेदवारी दिली ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते मुंडे साहेबांनी केलं त्या तालुक्याचं के एक सेवक म्हणून काम करण्याची संधी तुमच्यामुळं मला मिळाली आणि ते माझं भाग्य समजतोय आज मी मला स्वतःला भाग्यवान समजतो ज्या मुंडे साहेबांनी आपल्याला घडवलं ज्या मुंडे साहेबांनी या राज्यातल्या या देशातल्या वंचितांना सुशितांना अठरा पकड जाती धर्माच्या लोकांना जे विकासापासून कोस दूर होते अशा समाजाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी स्वतःचं आयुष्य खर्ची गाठलं आयुष्यभर ज्यांनी संघर्ष केला ते लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या रेणापूर मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी आपल्यामुळं मला मिळाली आणि मी प्रामाणिकपणे मुंडे साहेबांनी ज्या रस्त्याने मला वाट दाखवली त्या रस्त्याने जाण्याचा प्र प्रयत्न करतोय आज मला स्वतःला मी भाग्यवान समजतो की आमच्या मुंडे साहेबांचा सा पूर्णाकृती पुतळा महाराष्ट्रामध्ये शासकीय आवारामध्ये पहिला पुतळा उभा करण्याचा मान आम्हाला मिळाला आणि ते शक्य कशामुळं झालं दोन हजार सतरा साली देवेंद्रजींच्या त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्यांच्या नेतृत्वामध्ये स्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या आमचा लातूर जिल्हा शेवटून पहिला नंबर होता भाऊ पण आमचे त्यावेळेस तत्कालीन पालकमंत्री संभाजीभाई असतील आमचे गोविंदाना असतील आमचे अभिमन्यू असतील आम्ही सगळेजण होतो आम्ही सगळ्यांच्या प्रयत्नातून आमचा जिल्हा झिरो टू हिरो करण्याचं काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा भारतीय जनता पक्षाचा जिल्हा आपला लातूर जिल्हा झाला याच्यामाग आपण करत असलेलं काम आपण जे जे निर्णय भाऊ घेत आहे ते ते निर्णय पात्र लाभार्थ्यापर्यंत पोचवण्याचं काम आपल्या सर्व सा शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे आज आपल्या एवढ्या मोठ्या संख्येने अडीच कोटी महिला भगिनींना आपण मानधन देत आहे आज आपल्या भगिनींचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे उभा आहे आणि त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आज महाराष्ट्र एक विसंग विकासाची वेग वे वेगळी उंची गाठतोय आणि त्याचा सर्वस्वी समाधान आणि आनंद नक्कीच मुंडेसाहेबाला होत असेल कारण की आपल्या हातून अठरा पगड जाती धर्माचा विकास होतो आहे अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना केंद्रबिंदू मारून त्यांच्या योजना होत आहेत आणि त्या योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचतोय ते आपल्या नेतृत्वामध्ये होतंय त्याचं समाधान नक्कीच मुंडे साहेबाला सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला आहे आज महाराष्ट्रामध्ये मा भाऊ तुम्ही बघत असाल की तुमच्या एका झलक्याकडे बघण्यासाठी लोक रस्त्यावर उभारतात जसं गोपीनाथराव मुंडे साहेबांचं हेलिकॉप्टरवरून जात असताना था था थालून लोक गोपीनाथराव मुंडे साहेबाला हात जोडून नमस्कार करायचे त्यांना हप कुंकू व्हायचे कारण मुंडे साहेबाला जसं दैवत मानत होते तसंच तुम्हाला महाराष्ट्रातली जनता दैवत मानते आणि तुमच्या हातून मुंडे साहेबांचं सा जे अधुरच स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे कारण की आम्हाला विश्वास आहे की पाच वर्ष पहिले मुख्यमंत्री आपण राहिलात आता परत मुख्यमंत्री झालात भल्या भल्यांची झोप तुम्ही उडून टाकली भाऊ जे स्वतःला राज्याचं सगळं सर्वस्व समजत होते अशा लोकांना सुद्धा तुम्ही झोपेतून दचकून उठण्याचं काम तुमच्या माध्यमातून होतंय ते काही कमी नाही आहे याचा अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे कारण की तुम्ही जे काम करताय ते काम खरोखरच आदर्श घेण्यासारखं काम आहे आणि माझी एक हात जोडून विनंती आहे भाऊ जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या जनतेने केलं आहे तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला आहे हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे आमच्या मतदारसंघामध्ये धनु भाऊ आम्हाला सतरंज उत्सव मिळत नव्हती आमच्या सभेला माणूस येत नव्हतं आम्हाला कोणी रामराम गाठलात त्याचा ऊस वाळवला जात होता मी भाऊंना माझी विनंती केली आहे भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता तेवढं तुम्ही करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे माझ्या मतदारसंघामध्ये भाऊ माझे फार काही कामं मोठी नाहीत पण ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जी धुरा माझ्या खांद्यावर दिली आहे ते रेणापूर तालुक्याचं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या माध्यमातून मला पूर्ण करायची आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ जसं मुंडे साहेब गेले तसं आमच्या तालुक्यामध्ये कुठं मुरमाचं टोपलं ह्या काँग्रेसवाल्यांनी टाकलं नाही अतिशय दयनीय अवस्था आमच्या ग्रामीण रस्त्याची आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ एम आय डी सीची अत्यंत गरज आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय शंभर खाटांचं अत्याधुनिक सोयी सुविधांना उपलब्ध असलेलं रुग्णालय होणं गरजेचं आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये ग्रामीण रस्त्याची अवस्था दयनीय आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये जे आमचे पंचायत समिती असेल तर तहसील असेल कोर्ट कार्यालय असेल ही सगळी कार्यालय अतिशय दयनीय अवस्थेत आहेत त्याची एक प्रशासकीय इमारत होणं गरजेचं आहे आणि आपल्या खात्याअंतर्गत पोलिस स्टेशन आमच्या रेणापूर तालुक्याला आहे ते पोलीस स्टेशनला सुद्धा वसाहत पोलिसांची वसाहत नवी होणं गरजेचं आहे आणि ते आपण नक्की कराल अशी मला स्वतःला खात्री आहे तसंच माझ्या लातूर तालुक्यामध्ये भाऊ जसं माझ्या ता रेणापूर तालुक्याने माझ्यावर मुंडे साहेबच्या नंतर प्रेम केलं त्याच पद्धतीचं प्रेम माझ्या लातूर तालुक्यातल्या जनतेने माझ्यावर केलं लातूर तालुक्यामध्ये सुद्धा आमचं मुरुड हे मोठं गाव आहे जवळपास साठ हजार लोकसंख्येचं गाव आहे पंचवीस हजार मतदान तिथलं झालं आहे आणि ते गाव तिथली ग्रामपंचायत हे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे तिथं आपण एक उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं त्याचं काम चालू झालं आहे तिथं आपण कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची पुरवठा योजना तुम्हीच मंजूर केली ती योजना सुद्धा पूर्ण झाली आहे पण त्या गावामध्ये आम्हाला तालुका निर्मिती व्हावी आणि त्या गावामध्ये आमची नगरपालिका व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे ते आपण करावी असे माझी इच्छा आहे त्याच्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक उप आरोग्य केंद्र आहेत त्या आरोग्य केंद्रांची उन्नती म्हणजे काय दर्जा वाढ झाली पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत ते प्रस्ताव आपल्या ऑफिसपर्यंत आलेले आहेत त्या सुद्धा विशेष बाब म्हणून मान्यता द्यावी एवढंच हा प्रसंग आप मी आपल्याला विनंती करतो आणि तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वासाला भाऊ मी कधी तडा जाऊ देणार नाही मुंडे साहेबांनी ज्या विश्वासाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही जोपर्यंत मुंडे साहेब त्यांचं नाव आहे तोपर्यंत हा रमेश कराड तुमची सेवा करणं हेच माझं कर्तव्य समजून काम करणार आहे कारण की मुंडे मुंडेसाहेबांची अनेक भाषणं रेणापूरमध्ये मी ऐकलीत मुंडे साहेब रेणापूरमध्ये आले की म्हणायचे मी माझ्या कातड्याचे जोडे करून जर या रेणापूरकरांच्या पायात घातले तर मी या रेणापूरकरांचे विश्वास म्हणजे मी उपकारू विसरू शकणार नाही एवढं प्रेम या रेणापूरकरांनी मुंडे साहेबांना दिलं आणि तेवढंच प्रेम तुम्ही आज मला देताय आणि त्या प्रेमातून उतराई होण्याचा मी प्रयत्न प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे एवढंच याप्रसंगी चालतो आणि मी थांबतो भाऊ परत एकदा आपण सगळेजण विनंतीला मान देऊन आलात आमच्या या लोकनेत्याच्या पूर्णाकृती पुतळ्याला अनावरण केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं हा पुतळा ही मूर्ती नसून ती एक ऊर्जा आहे ती एक प्रेरणा आहे त्या माध्यमातून नव्या पिढीला एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळणार आहे आणि ते ऊर्जा केंद्र म्हणून आपल्याला इथं लातूरमध्ये विकसित करायचं आहे एवढंच प्रसंग बोलतो परत एकदा आपण सगळेजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल मी सगळ्यांचं ऋण आणि आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र